नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पूजा अर्चा व्रत वैकल्ये या भागामध्ये तिसरा भाग बनवताना मला विशेष आनंद होत आहे. जसं तुम्ही जाणता, मी नवीन सिरीज चालू केलेली आहे पूजा अर्चा व्रत वैकल्ये, आणि ह्याचे दोन भाग मी ऑलरेडी पब्लिश केले आहेत, सोम रविवारचे व्रत आणि सोमवारचे व्रत. तर सर्वप्रथम मी माझे जे व्ह्युअर्स आहेत नेहमीचे, त्याशिवाय माझ्या चॅनलचे जे काही सबस्क्राईब सबस्क्रायबर्स आत्ता आहेत त्यांचे सर्वांचे मी आभार मानते, अतिशय कृतज्ञ आणि आभारी आहे. तर जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्यावा आणि माझे जे व्हिडिओ आहेत ते त्यांच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करावेत. माझ्या चॅनलवर तुम्हाला इतरही व्हिडिओ अवेलेबल आहेत. जवळजवळ आत्ता शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ झालेली आहेत. त्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्र, हस्तरेखाशास्त्र, फेंगशुई आणि वास्तुशास्त्र अवेलेबल आहे. त्याशिवाय मी क्वेश्चन आन्सर सिरीज घेतलेली आहे, घराचा योग घेतलेला आहे. बेसिक ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी वराहमिहीर बेस ज्योतिषशास्त्राची ओळख ही सिरीजसुद्धा झालेली आहे. माझं चॅनल त्यांनी चेक करावं आणि तुम्हाला माझं जे चॅनल आहे त्याच्या मेनूमध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओज आहे ते मिळून जातील. तुम्हाला कोणता आवश्यक आहे त्याप्रमाणे तुम्ही शोध घ्या. जर काही प्रश्न असेल तर कमेंट करा किंवा माझा नंबर आहे double seven five seven eight nine three nine double four, तर या नंबरवर चार ते सहा मला कॉल करा. तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. तर मी एपिसोडला सुरुवात करते आहे. तर आज आपण बघणार आहोत मंगळवारचे व्रत. आपलं रविवारचं व्रत झालेलं आहे, सोमवारचं व्रत ही झालेलं आहे. सोमवारचा व्रत शंकराशी संबंधित असते. सोमवारचं व्रत हे मोस्टली शंकराशी संबंधित असते. तसेच प्रदोष हा जो कॅलेंडरवर तुम्ही बघितलं तर प्रदोष हा कधी कधी दिवस येतो, मुख्यतः त्रयोदशीला, म्हणजे एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी म्हणजे तेरावा दिवस शुक्ल पक्षातला आणि कृष्ण पक्षातला. तर या दिवशी मुख्यतः प्रदोष येतो. तर हा दिवस सुद्धा शंकराशी संबंधित असतो. त्याशिवाय श्रावणी सोमवार, सोळा सोमवार हे जे दिवस असतात ते शंकर आणि शक्ती, शंकर म्हटला की शक्ती येणारच, कारण तुम्हाला माहिती आहे की शंकराचं जे अर्धरूप आहे ते पार्वतीचं आहे किंवा शंकर आणि पार्वती अर्धनारीश्वर असं म्हटलं जातं. तर शिवशक्ती, आपण जेव्हा शिवाची पूजा करतो अर्थात आपण शक्तीची पण पूजा करतो. आपण नेहमी शिवलिंगाची पूजा करतो, म्हणजेच शिव आणि पार्वतीचं ते रूप आहे, ते प्रतीक आहे. तर आपण आज बघणार आहोत मंगळवारचं व्रत. तर आपण चालू करूया. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे जे मी पूजा अर्चा व्रतवैकल्ये ही जी मी नवीन एपिसोड चालू केलेले आहेत, तर कोणतीही अंधश्रद्धा पसरवायचा माझा मानस नाही. मी तुम्हाला फक्त इन्फॉर्मेशन देत आहे. आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रात किंवा संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्या पद्धती अवेलेबल आहेत, व्रतवैकल्ये किंवा उपवासाच्या पद्धती अवेलेबल आहेत किंवा लोक करत आले आहेत परंपरेने, पारंपरिक ज्या पूजा होतात त्या पूजेची इन्फॉर्मेशन किंवा माहिती मी देत आहे. शेवटी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या विश्वासावर आणि आपल्या श्रद्धेवर, श्रद्धा आपली किती आहे त्यावर डिपेंड असतात. तर आपण चालू करूया आणि ही इन्फॉर्मेशन बघूया, ही माहिती बघूया. तुम्ही ही पूजा आहे तशी करू पण शकता, हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या श्रद्धेवर विश्वासावर हे डिपेंड आहे. तर आपण बघूया मंगळवार व्रताची विधी. तर हिंदू धर्मात मंगळवार हा वार हनुमानाचा वार आहे. मंगळवारी देवळात हनुमानाची पूजा केली जाते. तसेच श्रद्धावान स्त्री पुरुष हनुमानाची पूजा करतात आणि मंगळवारी व्रत ठेवतात. नारद पुराणानुसार जे मंगळवारी हनुमानासाठी व्रत करतात त्यांच्या भयाचे आणि चिंतांचा अंत होतो. तसेच शनीच्या महादशेत आणि शनीच्या साडेसातीचा त्रास संपतो, कारण हनुमानाला शनिदेवतेने तसे वचन दिले आहे. प्रातःकाळी उठून नित्याची कामे उरकून स्वच्छ पाण्याने आंघोळ करावी. लाल रंगाची वस्त्र धारण करावीत, कारण लाल रंग हनुमानाला प्रिय आहे. पूजा करण्याचे स्थान पाण्याने स्वच्छ करून घ्यावे आणि अक्षता घेऊन त्या कुंकवाने लाल कराव्यात आणि एक कमळाची रांगोळी किंवा रेखाचित्र बनवावे.
आणि त्यावर हनुमानाची प्रतिमा स्थापन करावी. त्यानंतर ज्योत पेटवून सुंदरकांड, Hanuman चालीसा किंवा हनुमान स्तोत्र. आता हे हनुमान चालीसा, सुंदरकांड आणि हनुमान चालीसा तुलसीदासांनी लिहिलेलं आहे. हनुमान स्तोत्र जे मी आहे ते मी मराठी हनुमान स्तोत्र याचा उल्लेख केलेला आहे, जे रामदास स्वामींनी लिहिलं आहे. तुम्हाला माहिती आहे, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती नारी अंजनी सुता रामदूता भंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बरे सौख्यहारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथ हरिरूपा सुंदरा जगदंतरा. हे जे आहे हे रामदास स्वामींचं जे आहे ह्याच्याबद्दल मी म्हटलेलं आहे. हे तुम्हाला माहिती आहे. हे असताना तुम्ही हनुमान चालीसा का लोक बोलतात, आपण मराठीला लोक आपण हनुमान चालीसा का बोलतो हे मला कळत नाही. हनुमान स्तोत्र आपल्याकडे मराठीमध्ये अवेलेबल आहे, जे रामदास स्वामींनी लिहून ठेवलेलं आहे. आपल्याला लहानपणी शाळेमध्ये तेच शिकवलं गेलं. आपण मराठी शाळेत होतो. मला तरी हनुमान स्तोत्र रामदास स्वामींचा पाठ केलेलाच मी आठवते आहे आणि मला ते आजही पाठ आहे. नंतर जे हनुमानाची आरती आहे आपली, सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी कलिडमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी कडाडिले ब्रह्मांड धाक त्रिभुवनी सुरवर निशाचर त्या झाला पर्णी जयदेव जयदेव जय जय हनुमंता तुमसनी प्रसादे नभी कृतांता. तुम्हाला माहीत असेल ही हनुमानाची आरती आपण गणपती जेव्हा येतात तेव्हा सुद्धा ही हनु आरती आपण कधी कधी म्हणतो. तर ही आरती तुम्ही म्हणू शकता. हनुमान स्तोत्र जे रामदासांनी लिहिलेलं आहे ते तुम्ही म्हणू शकता. त्याशिवाय जर तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही हनुमान चालीसा सुद्धा म्हणू शकता किंवा त्याचं पठण तुम्ही करू शकता. आता तर तुम्हाला यूट्यूब आहे, यूट्यूबवर हनुमान स्तोत्र पण अवेलेबल आहे, हनुमानाचं आरती पण अवेलेबल आहे, जे मी आता सांगितलं सत्राने उड्डाणे हुंकारवदनी. नंतर हनुमान चालीसा जे तुलसा तुलसीदासांनी लिहून ठेवलेली आहे, जो दोहा आहे श्री गुरु चरण सरोज रज निज मूल मुकुर सुधारी बनारू रघुवर विमल जसु जो दायक फलचारी बुद्धिहीन तनु जानके सुमिरो पवन कुमार बलबुद्धि विद्या देहु मोहे हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुणसागर जय कपीस तिहु लोक उजागर. हे जे तुलसीदासांनी हनुमान चालीसा लिहून ठेवलेली आहे ती तुम्ही म्हणू शकता. ही वेगवेगळ्या जे गायक आहेत त्यांच्या आवाजामध्ये अवेलेबल आहे. जसं सुरेश वाडकर, नंतर अनुप श्री अनुप जलोटा तुम्ही ओळखत असाल आणि खूप बऱ्याच जणांच्या आवाजामध्ये ही हनुमान चालीसा जी आहे, इवन हनुमान चालीसा जी आहे ती आपल्या श्रेया घोषाल आणि अनुराधा पौडवालजी ज्या आपल्या आहेत, सुंदर सिंगर आहेत, त्यांच्या आवाजात सुद्धा अवेलेबल आहे, तर ती सुद्धा तुम्ही ऐकू शकता अगदी रोज. चला आता पुढे जाऊया. बाहेरची माहिती बस झाली. कोणताही बीजमंत्र घेऊन, आता हनुमानांचे खूप बीजमंत्र अवेलेबल आहेत, तुम्ही कोणताही बीजमंत्र घ्या, कोणताही बीजमंत्र घेऊन जप करावा. कमीत कमी एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा जप करावा. आता हा एकशे आठचा काय चक्कर आहे मी तुम्हाला सांगेन कधीतरी. हे एकशे आठ आपण काम घेतो, प्रत्येक गोष्ट एकशे आठ वेळा का घेतली जाते हे तुम्हाला मी कधीतरी सांगेन. तुम्ही माझ्या चॅनलवर ट्यून असा नेहमी कोणत्या तरी एपिसोडमध्ये सांगेन की एकशे आठ वेळाच आपण जाप का करतो. हे करायचे नसल्यास हनुमानाच्या एकवीस नामांचे उच्चारण आहे ते करावे. तर एकवीस नामं काय आहेत हनुमानाची ती आपण बघूया. मंगल, महके, लोहितक्ष, अंगारक, वृष्टिकर्ता, स्थिरासन, कुज, सर्व रोगहरणकर्ता, भौम, लोहित, सामगुण सामगान कृपाकर, सर्व कामार्थ साधक, पापहर्ता, धनप्रदा, भूमिपुत्र, धरात्मज, यम, सर्व कर्मफलदाता, भूमिजा, अभिनंदन आणि ऋणहर्ता. तर ही एकवीस नावं आहेत हनुमानाची. तर या एकवीस नामांचं पठण करून सुद्धा तुम्हाला पुण्य लाभेल. केवळ ह्या नामांचे पठण केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होते. थोडे पाणी घेऊन मूर्तीवर शिंपडावे. नंतर लाल वस्त्र, चंदन, धूप, दीप हनुमानाच्या प्रतिमेला दाखवावा आणि सुख समृद्धी, उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करावी. बेसनच्या लाडूंचा नैवेद्य दाखवावा. तसेच खीर हा पदार्थ सुद्धा हनुमानास आवडतो. बेसनचा लाडू आणि खीर हे दोन पदार्थ जे आहेत, तसेच बुंदी सुद्धा ही हनुमानास खूप प्रिय आहे. ज्यांना कडक मंगळ आहे किंवा पत्रिकेत ज्यांचा मंगळ बिघडलेला आहे, शत्रू राशीत किंवा शत्रुग्रहांबरोबर आहे, अशा व्यक्तीने हे व्रत जरूर करावे. हा दोष उरत नाही. प्रत्येकाने यथाशक्ती आपल्या शक्ती सामर्थ्यानुसार करावे. कमीत कमी एकवीस मंगळवार हे व्रत करावे. हनुमान ही देवता ब्रह्मचारी असली तरीही स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. एकवीस दिवसांनी उद्यापन करावे. बघा, उद्या कोणताही उपवास तुम्ही चालू करता तेव्हा तो संकल्प सोडून करा आणि उपवास संपले की त्याचा उद्यापन करा, असं मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत आलेले आहे.
मंगळवार व्रताचे महत्त्व आता आपण बघूया थोडंसं महत्त्व. जर एखाद्याच्या जन्मकुंडलीमध्ये मंगळ बिघडलेला असेल किंवा शत्रू राशी शत्रुग्रहांबरोबर पडलेला असेल किंवा नीचेचा असेल तर त्या व्यक्तीला जीवनात खूप त्रास सहन करावा लागतो. मंगळ दोषाचे निवारण करण्यासाठी हनुमानाची आराधना केली जाते. जेव्हा हनुमानची कृपा होते तेव्हा सुख समृद्धी, सौभाग्य, ऐश्वर्य, आरोग्य आणि उच्च पदांची प्राप्ती होते. तसेच सर्व मानसिक आणि शारीरिक समस्या दूर होतात. मंगळवार ह्या वाराची देवता हनुमान आहे. पवनपुत्र, अंजनी सूत, केसरी नंदन, रामभक्त हनुमान असेही मारुतीला म्हटले जाते. मंगळवार व्रत पूजेची सामग्री: लाल कुंकवाने रंगविलेल्या अक्षता, मारुतीचा फोटो, प्रतिमा किंवा फोटोची प्रतिमा आपण म्हणूया, चित्र, जल, धूप, समई किंवा निरांजन, लाल चंदन, लाल फुले, अत्तर, बेसनचा लाडू, लाल रंगाचे वस्त्र. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर मंगळ ग्रह पापग्रहांबरोबर असेल, म्हणजेच त्याचा मंगळ बलवान नसेल, तर त्याने हनुमानाची आराधना जरूर कर केली पाहिजे. जिथे हनुमानाची पूजा अर्चा केली जाते तिथे नकारात्मक शक्ती शिरकाव करू शकत नाही. सात चिरंजीव आहेत, त्यापैकी एक म्हणजे हनुमान. जे हनुमानाची आराधना करतात त्यांच्यावर रामाची कृपा आपोआपच राहते. अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य आणि परशुराम हे सात चिरंजीव आहेत. आता ही मी विशेष माहिती दिलेली आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा की सात जे आहेत काय म्हणतात त्याला, चिरंजीव, म्हणजे जे आत्ता सुद्धा आहेत किंवा ज्यांना मरण नाही. चिरंजीव म्हणजे ज्या व्यक्तींना मरण नाही असे लोक जे प्राचीन काळापासनं, महाभारत काळापासनं आहेत. त्याच्यामध्ये अश्वत्थामा हे नाव तुम्ही खूप ऐकलं असेल. अश्वत्थामा खूप जणांना दिसतो असंही म्हणतात. आजही जो खूप जणांना दर्शन देतो किंवा जो दिसतो, ज्याच्या कपाळावर आजही जखम ओली आहे, जी महाभारतकालीन युद्धामध्ये अश्वत्थामा ला झालेली आहे, त्याच्या कपाळावर रत्न होतं आणि ते काढण्यात आलं असं म्हटलं जातं. अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य आणि परशुराम हे चिरंजीव आहेत आणि ते बऱ्याच जणांना दिसतात, भेटतात असं म्हटलं जातं. मार्कंडेय ऋषींच्या अर्थात अष्ट चिरंजीवींच्या नावाचा जप केल्यास व्यक्ती निरोगी राहून दीर्घायुष्य प्राप्त करते.
मंगळवारी अथवा शनिवारी हनुमानाची आरती पूजा करावी. देवळात जाऊन दर्शन घ्यावे किंवा हनुमानाचा एखादा बीजमंत्र घेऊन त्याचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. तुलसीदास कृत Hanuman चालीसा म्हणावी. तुलसीदासांनी म्हटलेच आहे, जा पर कृपा राम की होई ता पर कृपा करही सब कोई. हा दोहा आहे तुलसीदासांचा. हनुमान स्तोत्र म्हणावे. भगवान शंकराप्रमाणेच हनुमान आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात. हनुमान ही चिरंजीवी आणि जागृत देवता आहे. हनुमान एक निडर आणि बलशाली देवता आहे. म्हणून आपण ज्या देवतेची पूजा अर्चा करतो आपल्याला त्या देवतेचे गुण प्राप्त होतात. तसेच हनुमान अष्टसिद्धी प्राप्त असलेली देवता आहे. त्यामुळे आपल्या भक्ताच्या सर्व इच्छाकांक्षा मनोकामना पूर्ण करण्यास ही देवता समर्थ आहे. मिळणारे लाभ बघूया आता. जीवनातील आणि आपल्या घरातील नकारात्मकता नाहीशी होते. तुलसीदासांच्या चौपाईत म्हटलेच आहे, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जप नाम सुनावे. दुसरा पॉइंट काय होता बघूया जरा. मंगळ शनी आणि पितृदोषांपासून मुक्ती मिळते. आर्थिक चिंता दूर होतात. रोगराई पळून जाते. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमंत बीरा. हे दोहे आहे तुलसीदासांचे, तुम्हाला माहिती असतील. पण आपलं जे मराठी हनुमान स्तोत्र आहे, जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं, जे रामदास स्वामींनी, श्री समर्थ स्वामींनी, आपण रामदास स्वामीला सर्व ओळखतो महाराष्ट्रातले लोक, तर जे रामदास स्वामींनी मनाचे श्लोक जे लिहून ठेवलेले आहेत, त्यांनी जे मन हनुमान स्तोत्र लिहिलेलं आहे भीमरूपी महारुद्रा, तर ते सुद्धा प्रभावी स्तोत्र आहे जे आपण शाळेमध्ये शिकलो. तर मी आजही त्या हनुमान स्तोत्राचा प्रयोग करते, पण ते ते सुद्धा माझं पाठ आहे. हनुमान बुद्धी आणि चातुर्यासाठी पण ओळखले जातात. जे विद्यार्थी त्यांची भक्ती करतात ते त्यांच्यासारखेच मेधावी आणि चतुर हजरजबाबी बनतात. तर मित्रांनो, हे आपलं जे होतं ते आपलं मंगळवार व्रताची माहिती होती. मंगळवार हा हनुमान देवतेचा वार आपल्याकडे मानला जातो. तर हे व्रत तुम्ही करावे आणि ह्याच्या हनुमानाच्या कृपाप्रसादाचा लाभ घ्यावा, मी एवढंच सांगेन. पुढचा आपला व्रत असणार आहे बुधवारचे व्रत. तर व्हिडिओ तयार करण्यासाठी मला काही दिवस लागतील, तर मला कृपा करून काही दिवस द्या. माझे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे ते तुम्ही ऐका, माहिती घ्या आणि इतर इतर जे मित्रमंडळी आहेत त्यांना इन्फॉर्मेशन द्या, माहिती द्या, माहिती करून द्या.
तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.